जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून कल्याण शहरातील शिवसेना शाखा, न्यू मनीषानगर, चिकनघर गावठाण सहयोग दुकानासमोर, कल्याण पश्चिम येथे राम मंदिर उत्सव निमित्त महिलांसाठी मेहंदी व रांगोळी स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत भाग घेणाऱ्या महिलांना आकर्षक असे बक्षीस देण्यात आले. पहिल्या विजेतेपदी आलेल्या महिलेला चांदीचा शिक्का, दुसऱ्या क्रमांकातील महिलेला साडी, तिसऱ्या क्रमांक पटकावणाऱ्या महिलेला घड्याळ, तर चौथ्या क्रमांकावर असलेल्या महिलेला स्टीलचा डब्बा देण्यात आला आहे. जिजाऊ संस्था नेहमीच महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत असते. या स्पर्धेत तरुणींनी आणि स्त्रियांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेला जिजाऊ संस्थेचे कल्याण लोकसभा प्रमुख अजित जाधव, मेहंदी क्लास प्रमुख अश्विनी मोकासे व मोनिका उजेकर यांचे सहकार्य लाभले. महिलांनी जिजाऊ संस्थेचे तसेच आदरणीय निलेश सांबरे सर यांचे आभार मानले. Bureau report, Kalyan, KTV news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.